Audio Jungle.
नमस्कार, मी दत्तात्रय पिसे, हिंदू जनजागृती समिती. आज आम्ही सोलापूर येथे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा होता की काही दिवसापूर्वी झाकीर नाईकांचा व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. त्यात त्यांनी असं सांगितलं की मंदिर व चर्चमध्ये जाण्यापेक्षा हजारो निष्पापांना मारणारे जे कारखाने आहेत शस्त्रास्त्रांचे, तिथं काम करणं कधी पण चांगलं. आणि हे विधान करून त्यांनी जाणून बुजून हिंदूंचे धार्मिक भावना दुखावले. वस्तुतः झाकीर नाईकांचा इतिहास असाच आहे आणि याच्याही पुढे जाऊन झाकीर नाईकांच्या मार्गदर्शनामधून प्रेरणा घेऊन हजारो दहशतवादी तयार होत आहेत आणि अनेक दहशतवाद्यांनी हे स्वतः कबुली पण दिलेली आहे. त्यामुळं आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की मलेशियामधून त्याचं प्रत्यार्पण करून भारतामध्ये त्यांना प्रचलित कायद्याप्रमाणे शिक्षा द्यावी किंवा मलेशियावर सरकारवर दबाव आणून तिकडे त्यांना शिक्षा द्यावी. दुसऱ्या बाजूला आज तो भारतामधून फरार आहे, त्याच्या संघटनेवर भारतामध्ये बंदी आहे, तरीसुद्धा त्याच्या भाषणाची अनेक व्हिडिओ 50हून अधिक सोशल मीडियाच्या खात्यामधून दररोज प्रसारित होत आहेत. त्यामुळे हे सर्व खाती तात्काळ शासनाने बंदी घालावी, बंद करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही आशा करतो की शासन लवकर त्याच्यावर उपाययोजना करेल. धन्यवाद.